उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
डीएचएन फोरम मुंबईने डिजिटल हेल्थ ट्रान्सफॉर्मेशनचे 3 स्तंभ म्हणून इनोव्हेशन, स्केलेबिलिटी आणि गुंतवणूक यांना केले हायलाइट. डीएचएन फोरम मुंबईने प्रादेशिक आरोग्य इकोसिस्टीमला सक्षम करण्यासाठी डिजिटल परिवर्तन, इनोव्हेशन आणि आरोग्य सेवा भागधारकांबरोबर सहयोग यावर केंद्रित चर्चा करून समारोप केला आहे. डिजिटल हेल्थ न्यूज डीएचएन भारताच्या डिजिटल हेल्थ ट्रान्सफॉर्मेशन मागील आघाडीची शक्ती. मुंबईच्या प्रतिष्ठित ताज लँड्स एंड येथे आयोजित एका कॉन्फरन्समध्ये डीएचएन फोरम लॉन्च केला गेला आहे, ज्याचा उद्देश वेगवेगळ्या शहरांमध्ये विविध सिग्नेचर कार्यक्रम घेऊन येणे आणि डिजिटली सशक्त हेल्थकेअर लँडस्केपकडे भारताच्या प्रवासाला गती देणे आहे. डीएचएन फोरमच्या स्थापनेचे प्राथमिक उद्दिष्ट सर्व प्रादेशिक आरोग्य सेवा इकोसिस्टीमला एकत्र आणणे, हेल्थ टेक स्टार्टअप, फार्मास्युटिकल कंपन्या, मेड टेक कंपन्या आणि रुग्णालय यांच्यात सहकार्यासाठी एक व्यासपीठ तयार करणे हे आहे. या फोरमचे उद्दिष्ट त्यांच्या संबंधित संस्थांमध्ये डिजिटल आरोग्य परिवर्तन साध्य करण्यावर चर्चेला चालना देणे आहे. शेवटी आरोग्य सेवा प्रत्येकासाठी सुलभ आणि त्यांच्यापर्यंत पोहोचवणे, आरोग्य सेवांचे वितरण वाढवणे हा उद्देश आहे. डीएचएन फोरम भारतातील पाथ ब्रेकिंग प्लॅटफॉर्म म्हणून काम करेल. देशभरातील एकूण आरोग्य परिस्थिती सुधारण्यासाठी धोरणात्मकपणे डिझाईन केलेले आहे. सहयोग आणि इनोव्हेशन यांना चालना देण्यासाठी समर्पित वचनबद्धतेसह डीएचएन डिजिटल इंडिया आणि मेक इन इंडिया उपक्रमांशी समर्थन करून भारताच्या आरोग्य सेवा प्रणालीमध्ये परिवर्तन करण्यात आघाडीवर आहे. याशिवाय डीएचएन 2024 मध्ये बेंगळुरू, मुंबई, दिल्ली, चेन्नई, लखनौ, अहमदाबाद आणि कोलकाता येथे नियोजित नवीन फोरमसह तिची इंडस्ट्री कार्यक्रम मालिका सुरू ठेवेल. प्रतिष्ठित तज्ज्ञांमध्ये फेबी अब्राहम, EVP chief strategy आणि innovation officer, Memorial Hermann Health System, Houston TX, फिलाडेल्फियामधील अमेरी health कॅरिटासचे मुख्य डिजिटल अधिकारी नील गोम्स, डॉक्टर दिवलिन जेजी, गुगल हेल्थमधील भारतीय लीड डॉक्टर नंदकुमार जयराम, अध्यक्ष मेडिका सिनर्जी हॉस्पिटल डॉक्टर गिरीश कुलकर्णी, chime इंडियाचे अध्यक्ष डॉक्टर अरविंद शिवरामकृष्णन, CIO काकिर्नोस हेल्थकेअर कुमार सेव्ही, नारायणा हेल्थचे CIO Narendra Singh, Ayushman Bharat digital मिशनसाठी कार्यक्रम व्यवस्थापक अडॉप्शन, राष्ट्रीय आरोग्य प्राधिकरण गणेश चेलाप्पा, सपोर्ट सर्व्हिसचे प्रमुख palm managing Ripu Bajwa, general manager data protection solution, डेल टेक्नॉलॉजीज यांनी यांच्या मौल्यवान उपस्थितीने, त्यांच्या तज्ज्ञांच्या ज्ञानाने आणि अंतर्दृष्टीने चर्चा करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. परिषदेदरम्यान भारतीय आरोग्य सेवा क्षेत्राला आकार देणाऱ्या इन्फ्लुएन्शियल ट्रेंडच्या विचाराभोवती फिरणाऱ्या चर्चेत सहभागी झाले, ज्यात डिजिटल अर्थव्यवस्थेची झपाट्याने वाढ, आरोग्य सेवेतील डिजिटल तीव्रता आणि ग्राहकांच्या अपेक्षा विकसित होत आहेत. या व्यतिरिक्त आरोग्य सेवा ग्राहकांच्या विकसित गरजा पूर्ण करण्यासाठी डिजिटल परिवर्तनाच्या उद्देशावर परिषद केंद्रित होती. वक्त्यांनी आरोग्य सेवा वितरणामध्ये सुलभता, वैयक्तिकरण आणि कनेक्टिव्हिटी यावर लक्ष केंद्रित करून डिजिटल ट्रान्झिशन त्वरित प्रारंभ करण्यासाठी रुग्णालये आणि संपूर्ण आरोग्य सेवा प्रणालीसाठी आवश्यक धोरणांवर प्रकाश टाकला. डिजिटल हेल्थ न्यूज आणि स्केल हेल्थ टेकचे संस्थापक आणि सीईओ विष्णू सक्सेना यांनी डीएचएन फोरमच्या शुभारंभाप्रसंगी उपस्थितांना संबोधित करताना सांगितले की, आमचे ध्येय भारतभरातील आरोग्य सेवा संस्थांना डिजिटल तंत्रज्ञान आत्मसात करण्यासाठी सक्षम करणे आहे. असे केल्याने आम्ही सर्वसमावेशक आणि प्रादेशिक असे परिवर्तन घडवून आणू शकतो. हे सुनिश्चित करून देशाच्या प्रत्येक भागाला डिजिटल आरोग्याच्या प्रगतीचा फायदा होईल. डीएचएन फोरम हे एक महत्त्वपूर्ण व्यासपीठ आहे, जे विविध क्षेत्रातील तज्ज्ञांना इन्साइट, धोरणे आणि उपाय शेअर करण्यासाठी एकत्र आणते. डिजिटल हेल्थ इनोव्हेशन्सचा अवलंब वेगवान करण्यासाठी आणि देशभरात आरोग्यसेवा वितरण सुधारण्यासाठी हे सहकार्य महत्त्वपूर्ण आहे. नॅशनल हेल्थ अथॉरिटी NHA मधील आयुष्यमान भारत डिजिटल हेल्थ मिशनचे प्रोग्राम मॅनेजर अडॉप्शन नरेंद्र सिंग यांनी टिप्पणी केली. एबीडीएमचा उद्देश राष्ट्रीय डिजिटल हेल्थ इकोसिस्टमची स्थापना करणे आहे, जी एकात्मिक, प्रभावी आणि सर्वसमावेशक आहे. आमची इंटरऑपरेबल फ्रेमवर्क, ओपन प्रोटोकॉल आणि कॉन्सेप्ट आर्टिफॅक्ट नागरिकांना सार्वजनिक आणि खासगी आरोग्य सेवा प्रदाते, डिजिटल इनोव्हेटर्स आणि इतर स्टेक होल्डर्सना देशभरातील आरोग्य सेवेच्या समान डिजिटल करण्यासाठी एकत्र येण्यास सक्षम करतात. 624 दशलक्ष युनिक हेल्थ आयडी, ABHA ID आणि 278 342 आरोग्य सुविधा नोंदणीकृत आणि 366 982 हेल्थ केअर प्रोफेशनल्सची नोंदणी करून एबीडीएम डिजिटल आरोग्य सेवेसाठी भारताच्या वचनबद्धतेचे उदाहरण देते. या इव्हेंटमधून समोर आलेले प्रमुख परिणाम आणि इन्साइट उद्योगातील भागधारक, तंत्रज्ञान विकासक आणि इनोव्हेशनला चालना देण्यासाठी हेल्थकेअर तज्ज्ञांमधील सहकार्याच्या महत्त्वपूर्ण भूमिकेवर भर देतात. मॅमोथ इंडस्ट्रीचा अनुभव असलेल्या सहभागींनी केअर डिलिव्हरी वाढवणे, रुग्णांचे आरोग्य सुधारणे आणि ऑपरेशनल कार्यक्षमता वाढवणे या उद्देशाने नवीन कल्पना आणि तंत्रज्ञान शोधले. सायबर सिक्युरिटी, यशस्वी डिजिटल आरोग्य परिवर्तनासाठी एक महत्त्वाचा घटक, हा एक प्रमुख विषय होता, ज्यावर उद्योग तज्ज्ञांनी त्यांचे इन्साइट शेअर केले. महत्त्वपूर्ण घटक हायलाइट करणे, वाढीव दक्षतेसाठी क्षेत्रे आणि सायबर सिक्युरिटी सुरक्षित करण्यासाठी जोखीम व्यवस्थापित करण्यासाठी धोरणे. डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन अपरिहार्य आहे, जर ते केव्हा हे महत्वाचे नाही. एकतर तुम्ही जुळवून घ्या किंवा मागे राहा. आता एक ग्राहक म्हणून पाहिले जाणारे रुग्ण या डिजिटल क्रांतीच्या केंद्रस्थानी आहेत, श्री सक्सेना पुढे म्हणाले. आपला महाराष्ट्र 24 साठी सुनील ठाकूर, मुंबई.
So thanks for asking that question. Really very touching. So I've been in the US for a long time, and last year I came in after 12 years. And I've been in the healthcare, working with the US healthcare for a long time, solved lots of problems for the hospital, for the health plans, learned a lot of things. Started a health IT consulting. I left my corporate job. I started a health IT consulting, Scale Health Tech, which I mentioned. I got an opportunity last year to speak in a conference called Transforming Healthcare with IT, THIT 23 in New Delhi last year. And I saw firsthand the kind of transformation that digital is bringing in India. I met lots of hospital executives, CIOs, and variety of stakeholders. And I then realized, and I was talking about on a topic which is very core to transforming healthcare through digital, which is data democratization, accelerating India's digital health transformation. This is the topic that I was speaking on. And that was the first experience after a long time that I got to know what's happening on the ground. When I went back and I was thinking about it, what I can bring back to my country that is meaningful, that is uniting, that helps the acceleration of digital transformation in India. <clears throat> Many thoughts came into my mind, but then I realized that I think one of the most effective way I can contribute to my country's transformation in healthcare on digital would be to create a platform where everyone, all the stakeholders will come together. Whether it is startups, hospitals, government, pharmaceuticals, VC community, investors, they can come together. And the idea was to create those insights and present them in a meaningful manner. So the idea of Digital Health News was born. You are all on media houses. You understand media then better than me. I wanted to create a platform for healthcare, not for like a medical platform that if I have a cough and cold, let's go on that portal and see what's going on. Not that. I wanted to create a platform which is very technology focused, where the hospital executive, the business and IT leaders, they can go and get to know what is happening in the world of digital health in India. What are the trends? What is happening in AI? What is happening in telemedicine? What is happening in EMR, EHR? What is happening in patient engagement, population health, automation, remote patient monitoring? So there are lots of things happening. But then, there was a platform missing that will filter out all whatever happening and present in a meaningful, actionable information, insights that will drive, that will empower all of us.
So you all can go digitalhealthnews.com and will get to know what is happening latest today, yesterday, and then not only those actionable insights, but then we are also bringing the senior leaders from hospitals, government agencies to talk about on certain topics. For example, how AI, what are the top use cases of AI in India's healthcare context, right? So we are talking about things like that. And then of course DHN Forum. So DHN Forum is a, like when I was thinking about, hey, we launched the platform, it's great. But we didn't want to limit ourselves just the news media, the health IT news media platform. We wanted to go beyond in the attempt, in the hope, in a desire to basically empower the regional ecosystem. You know what my core belief is, India on the edges, Mumbai, Kolkata, Chennai, all that metros, things are a little bit okay. But if you want to really transform India on healthcare through digital, you have to go inner India, not just the tier 1 cities. You have to go to Bhopal, you have to go to Jaipur, Lucknow, Coimbatore, Indore, all those inner cities. You have to see what hospital, what the challenges they are facing, what the chief information officer of a hospital of Allahabad or Kanpur or Lucknow or Jaipur or Ahmedabad, what challenges they are facing. So we wanted to create DHN Forum as a regional powerhouse that will have one day event, bring together all the right stakeholders, advance the conversation, discuss the conversation, discuss the challenges, and bring the innovators and transformers, the startup CEOs and all together and drive that outcome. So that was the aim of DHN Forum. Profit, not for profit. So our objective is not to, it's like, this is not.
As a patient पहले चीज जो है, पेशेंट को अपना खुद का राइट्स पता नहीं है। सब लोग अभी आज के डेट में कॉन्स्टिट्यूशन एंड स्पीच का राइट्स, इसका राइट्स, उसका राइट्स बात करते हैं, बट एज अ पेशेंट एक हॉस्पिटल में जब आप जाएंगे तो आपका राइट्स क्या पता नहीं। तो वहां से पेशेंट एजुकेशन शुरू होनी चाहिए। एंड ये जो पूरा पेशेंट एजुकेशन वाला काम है, मैं ये नहीं बोल रहा हूं कि मैं एक स्कूल खोलूंगा जिसमें से पेशेंट आके सीख लेगा कि क्या करना है, बट मैं यहाँ पे इतना इंफॉर्मेशन डालूंगा कि अगर कुछ पेशेंट की जरूरत है और पेशेंट को इंफॉर्मेशन चाहिए तो he is able to get it on his finger tips.
सीधी सी बात है, मेडिकल की बात करते हैं, हेल्थ की बात करते हैं, तो money is always a integral part. तो क्या उस बेसिस पे भी कुछ इन्फॉर्मेशन रहेगी आपके यहाँ पे कि किस हॉस्पिटल को रेफर किया जाए, ऐसा?
नहीं सर, नहीं sir, we are going to be clearly a not for profit organization.
Over a period of time बात कर रहा हूं, आज की डेट की स्पेसिफिकली बात नहीं कर रहा हूं मैं, बट आप अगर मेरे प्लेटफॉर्म पे आएंगे तो मैं आपको ये 4 लैब से 10% एडिशनल डिस्काउंट, वो नहीं है, वो चीज नहीं करना है हमको। हमको खाली हेल्थ केयर और उसका न्यूज जो है, उसका जो इंफॉर्मेशन है, पब्लिक को लेके जाना है, यही अपना उद्देश्य है। We are not going to be for profit because we are enough funded. We have people who are supporting us in this endeavor in terms of outreach programs and things like that. ये सब करने के लिए अपने को जरूरत भी नहीं।
पब्लिक आपसे कैसे कनेक्ट कर सके, कनेक्ट करना है?
Sir, www.digitalhealthnews.com. We are available there. वहां पे जाएंगे, you have an option to download the native mobile app also.
How many languages?
Right now, ma'am, it's English. Right now it's English because most of the content which is coming in is also in English. But once the power of the portal increases, automatically we should be able to get this, if not in all the Indian languages, but at least the major ones, which is English, Hindi, and Gujarati, Bengali, at least about 10 different languages, which is majorly going to cater to this entire country.
So as journalists, we are also moving around and getting news. So would you also be interested in taking news from us as freelancers? Or medical news related to health?
Sir, we absolutely welcome, sir. Anybody is open to contribute to this platform. अगर एक platform पे आपको contribute करना है तो I can connect you with my team and they will be more than happy to take news from you. Why not? As long as everything is reaching to the end patient and end customer and end provider. So, end of the day हमको patient और provider के बीच में से जो balance है उसको parity पे लाना है, सबको एक ही मतलब फ्रीक्वेंसी पे लेके आना है, फिर उसके बाद सबको साथ में लाना है, because I am able to collaborate better from a better health delivery. इसके लिए डिजिटल करेंगे, ऐप करेंगे, जो भी चाहिए हम करेंगे, but we'll have to create that community and that's what is the fundamental goal of DHN.
What's your reach as on date?
Ma'am, currently we are doing about 4,000 hits a day. We're currently doing 4,000 hits a day.
एक सवाल था कि अभी एक विवाद चल रहा है आयुर्वेद और एलोपैथी चिकित्सा पद्धति को लेकर के। और देखा जाए तो हमारी जो प्राचीन चिकित्सा पद्धति आयुर्वेद ही रही है, तो उसमें अगर आपका कोई रिसर्च है कि क्यों मतलब यहाँ के जो बहुराष्ट्रीय कंपनियां हैं जो यहाँ के आयुर्वेद को निशाना क्यों बना रही हैं? क्या कोई साजिश तो नहीं है कि वो अपने प्रोडक्ट को लाने के लिए यहाँ के आयुर्वेद जो चिकित्सा पद्धति है उसको निशाना बना रही है?
सर, मैं आपके ये जो क्वेश्चन है इसके लिए डायरेक्ट आंसर नहीं दूंगा because ये बहुत पॉलिटिकल बन जाएगा। I am not going to do that. But then the fact is कि जो भी Line of medicine है, okay, allopathy, Unani, Ayurveda, homeopath, all of this ultimately targets a healthy ecosystem, a healthy set of people, a healthy community, right? So अगर कुछ काम जो चल रहा है आयुर्वेद पे या होम्योपैथी में जो मार्केट पे डिसरप्शन ला रही है, we would be the first one to put it. We are not saying कि आपको यही मेडिसिन लाइन यूज करनी पड़ेगी, यही फॉलो करनी पड़ेगी, यही रेजिमन, यही केयर प्लान, यही ट्रीटमेंट प्लान फॉलो करनी पड़ेगी. It's going to be open. But then I am only talking about the news. I am not getting into कि ये सही था, ये गलत था. जो न्यूज है उसको हम as is we are willing to take it to the market. We are a news company. अपना काम है न्यूज को बाहर तक पहुंचाना, वो हम करेंगे. उसको क्वालिफाई नहीं करेंगे, उसको क्वांटिफाई नहीं करेंगे. As an organization we are very clear about it.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.